सबस्क्राईब करा Mahanubhav Pratiti Panth चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय श्रीकृष्ण. मी ईश्वरदास महानुभाव सर्वांचं स्वागत करतो आपल्या Mahanubhav Pratiti Panth या चॅनलमध्ये. आजच्या सत्रामध्ये आपण जाणून घेणार आहोत पांड्याच्या स्वप्नामध्ये स्वामींनी कोणतं नाम स्वीकार केलं. हा जो पांडा होता, हा पांडा बाईसांचा शिष्य होता, परंतु हा बाईसांवर भकायला लागला होता. पयोवृत्तीचा मार्ग भंगला म्हणून कोणत्या महात्म्याला आणून ठेवलं गुंफेमध्ये, त्याचं पूजावसर करत आहे, त्या महात्म्याची पायवणी घेत आहे, म्हणजे चरणोदक पण घेत आहे. हा शिष्य असून त्याच्या गुराईला म्हणजे बाईसाला भकायला लागला होता, नाव बोटं ठेवायला लागला होता. तर अशा या पांड्याच्या स्वप्नामध्ये जाऊन स्वामींनी कोणतं नाम स्वीकार केलं सविस्तर जाणून घेऊन जाणून घेऊयात आपण या चरित्रामध्ये. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आहे हा, आणि त्यामुळे व्हिडिओला आताच लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत शेअर करा. नवीन दर्शक कोणी आले असेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. बेल बटन दाबल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी असं स्वामींचं चरित्र अपलोड केलं, नवनवीन या चॅनलवर चरित्र येतच असतात, तर असं नवीन चरित्र अपलोड केलं की सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल आणि सर्वप्रथम तुम्ही स्वामींच्या चरित्राचं श्रवण करू शकाल. तर चला तर जास्त उशीर न करता आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक एकशे नऊ. पांडेया स्वप्नी नाम स्वीकारू. हा जो पांडा होता, या पांडेयाच्या स्वप्नामध्ये स्वामींनी नामाचा स्वीकार केला. पांडे ते गोसावियावरी भको लागले. हे जे पांडे होते म्हणजेच बाईसांचा शिष्य, याचं नाव पांडे. या पांड्यानं काय केलं, स्वामींवर भकानं भकणं चालू केलं, स्वामींना नाव बोटं ठेवणं चालू केलं. येतुके दी नागूबाई चळली, आता हंसूबाई ही चळली. तो म्हणायला लागला, इतके दिवस तर नागूबाई चळली होती, बहकली होती, आणि आता हंसूबाई पण बहकून गेलेली आहे आणि लागली त्या महात्म्याची पूजा अर्चा करायला. महात्म्या महात्मे एक गुंफे अंतु घातले असती, तयासी पूजा करीते असती. काय भकन करायला लागला हा? तर हा म्हणायला लागला कोणीतरी महात्मा गुंफेमध्ये घातलेला आहे आणि त्या महात्म्याचीच पूजा करत आहेत. हे महात्मे म्हणजे कोण? तर आपले स्वामी.
आणि हा स्वामींवर भकायला लागलेला आहे की काय कोणता माणूस आणून ठेवला गुंफेमध्ये. ही हंसूबाई पण आता त्या नागूबाईसारखी भैकून गेलेली आहे, त्या महात्म्याची पूजा करायला लागलेली आहे. तयाचे पायवणी पिते असती, त्या महात्म्याचं म्हणजे स्वामींचं चरणोदक पण पित आहे. तयाचे उच्चिष्ट खाते असती, त्या महात्म्याचा उच्चिष्ट प्रसाद पण खायला लागलेले आहेत. आमचा पयोवर्तीयांचा मार्गू अवघिया मार्गासी वरिष्ठ, आपला पयोवृत्तीचा जो मार्ग आहे तो सर्व मार्गांपेक्षा श्रेष्ठ आहे. आमचा पयोवर्तीयांचा मार्गू नासिला, आमचा पयोवृत्तीचा मार्ग या महात्म्याने भ्रष्ट केलेला आहे. महात्म्याने भ्रष्ट कसा केला तर बाईसा आणि हंसूबाई ह्या दोघी पण काय करायला लागले, हंसराजा आणि बाईसा स्वामींची पूजा करायला लागलेली आहेत, स्वामींचं उच्चिष्ट खायला लागलेले आहेत, चरणोदक घ्यायला लागलेले आहेत. आणि या महात्म्यामुळेच ह्या बाया पण आमच्या बहकून गेल्या आणि या बायांमुळे आमच्या मार्गाची बदनामी झालेली आहे, आमचा मार्ग नासून टाकलेला आहे पयोवृत्ती यांचा. पयोवृत्ती कशाला म्हणतात मागच्या चरित्रामध्ये सांगितले मी, परंतु पुनश्च जर कोणी मागचं चरित्र ऐकलं नसेल तर मी पुनश्च त्याचा अर्थ सांगतो. पयोवर्ती यांचा मार्ग नासला म्हणजे काय, तर पयोवृत्ती म्हणजे विशिष्ट वर्षामध्ये विशिष्ट काळामध्ये व्रत धारण करून, व्रत काय तर फक्त दुधाचे पदार्थ घ्यायचे किंवा दूधच प्यायचं, असं व्रत धारण करून साधना करणे त्याला पयोवृत्ती यांचा मार्ग म्हणतात. किंवा दुसराही अर्थ असा लावतात की आयुष्यभर फक्त पयोवृत्तीचा मार्ग म्हणजे काय तर आयुष्यभर दुधाचेच पदार्थ खायचे किंवा दूध प्यायचं, दुसरं कोणतं घ्यायचं नाही. आणि जो पहिला अर्थ सांगितला तो पण अर्थ आहे. तर असे दोन अर्थ लागतात इथे. तयासी बोलू लाविला, आणि अशा श्रेष्ठ पयोवृत्तीच्या मार्गाला यांनी बोल लावलेला आहे. आता सांगेन वामदेवा पुढे, आता पांड्या म्हणतो की मी आता सांगणार आहे वामदेवा पुढं, हे सर्व प्रकार जो काही घडलेला आहे हे नक्कीच आता मला वामदेवाला सांगावा लागणारा आहे. माया महात्म्या ते बाहेरी घालवीन, आणि मग या महात्म्याला मी बाहेर घालवेल गुंफेच्या. ऐसे नीच भकती, असे नेहमी दररोज भकायला लागले. मग बाईसी म्हणतले बाबा हा पांडा भकत असे काय करू. मग बाईसा विनंती करतात स्वामींना, बाबा हा पांडा दररोज भकायला लागलेला आहे, काय करू बरं आता. गोसावी उगेची, स्वामी उगेच असतात, गप्प बसतात. तव एकुदी रात्री तेही सपन देखिले, आणि एके दिवशी असंच झोपलेला असताना त्या पांड्याने स्वप्न पाहिलं. दोघ जण आले बाबर झांटी गुंजावर्ण डोळे. बाबर झांटी म्हणजे जसे राक्षसाचे केस असतात, केस उभे, त्याप्रमाणे केस आणि डोळे कसे, तर गुंजावर्ण, गुंजा कशा रंगाचे असतात, लाल असतात, तर असे लाल डोळे झालेले त्या माणसांचे. खांदावरी मुदगल, खांदावर मुदगल, ज्याप्रमाणे मोगरी असते त्याला काटे काटे, जसं तुम्ही जर महाभारत किंवा रामायण हे जे सिरियल पाहिले असतील तर राक्षसांच्या हातामध्ये बघा एक मोठं शस्त्र असते, त्याला काटे काटे निघालेले असतात, त्याला काय म्हणतात तर मुदगल असं बोलतात. ऐसे जमजूत आले म्हणजे यमदूत आले. मग म्हणती ते यमदूत काय म्हणतात, आरे हे द्वारावती कार श्री चांगदेव राऊळ साक्षात ईश्वरू, याते तू ऐसे कैसे रे म्हणतासी. ते यमदूत त्याला रात्री झोपेमध्ये स्वप्नामध्ये आले आणि म्हणायला लागले, अरे हे द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळ आहेत, साक्षात ईश्वर आहेत, आणि याते तू ऐसे कैसे रे म्हणतासी, आणि यांना तू असं कसं काय म्हणतोस बरं. म्हणून मुद्गलावरी मारू रिगती, आणि मुद्गलाने मारायला समोर यायचे, त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करायचे. तव गोसावी आडरी गती, स्वप्नामध्ये पण बघा स्वामी आडवं येत आहेत, त्याला मारू देत नाहीत, आडवं येतात, हात आडवा करतात की नका मारू याला. नको नको बापुडा मारू हा तैसा नव्हे. स्वामी म्हणायला लागले स्वप्नामध्ये, पांड्याला हे सगळं स्वप्न दिसत आहे बरं का. तर पांड्याला स्वप्नामध्ये असं दिसत आहे की ते यमदूत मारायला येत आहेत मुदगल घेऊन, परंतु स्वामीमध्ये हात आडवा करत आहेत आणि नका मारू बापुड्याला, बापुडा म्हणजे बिचारा आहे हा, आणि या बिचाऱ्याला कशाला मारता, हा तैसा नव्हे, हा तसा नाही म्हणती. स्वामी असं म्हणायचे त्याला, त्या यमदूतांना, की हा तसा नाही. श्रीकरे वारिती, हाताने वारायचे म्हणजे त्यांना म्हणायचे नका मारू. मागो ते म्हणती हारे हे द्वारावतीकार श्री चांगदेव रावळ गोसावी साक्षात ईश्वरू याते तू ऐसे कैसे रे म्हणतासी. यमदूत पुन्हा म्हणतात, अरे पांड्या हे तर द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळ आहेत, साक्षात ईश्वर अवतार, आणि तू यांना ऐसे कैसे रे म्हणतासी, असं कसं काय तू बोलू शकतोस, असं कसं काय तू म्हणू शकतोस. म्हणून ते मुद्गलवरी मारू रिगती, आणि पुनश्च मग ते मुद्गल हातात घेऊन मारायला यायचे त्याच्या अंगावर. तव गोसावी आड श्रीकर ओढवीती, आणि स्वामी मध्येच श्रीकर घालायचे, हात घालायचे की नका मारू याला. ऐसे चारी पहार दुःख भोगिले, चार प्रहार म्हणजे आठ घंटे त्याने रात्रभर दुःख भोगलं, रात्रभर त्याला हे स्वप्न दिसत राहिलं. यमदूत मारायला येत आहेत, स्वामी अडवत आहेत, यमदूत मारायला येत आहेत आणि स्वामी अडवत आहेत. आता तुम्ही सांगा बारा तासामध्ये किती वेळा झाला असेल असा प्रकार? खूप वेळा झाला. बारा तासपर्यंत त्याला तसं रात्रभर झोपेमध्ये दुःख भोगावं लागलं.
म्हणून ते मुदगलवरी मारोरी गती तव गोसावी श्रीकर ओढविती ऐसे चारी पहार दुःख भोगिले कासा वीस केले. कासा वीस करून टाकलेलं आहे पांड्याला स्वप्नामध्ये त्या यमदूतांनी. उदयासीची चेओ आला आणि सकाळी सकाळी चेव आला त्याला. उठले बाईसा बोबाओ लागले आणि ओरडायला लागले, बाईसा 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 म्हणून आवाज द्यायला लागले. आओ नागूबाई आओ नागूबाई आओ हंसूबाई आकाओ आरुतिया. ए नागूबाई ओ नागूबाई ओ हंसूबाई ओ हंसूबाई असं ओरडायला लागले. झोपेतून उठल्या उठल्या आरडा ओरडा चालू केला. आओ नागूबाई आओ नागूबाई हंसूबाई याकाओ आरुतिया. तो बाईसी म्हणितले जाय का हंसूबाई. मग बाईसा म्हणते कोणाला, हंसूबाईला म्हणते, पांडा का बोबा तू असे जाय हंसूबाई. पांडा कशाला ओरडत आहे ते बघ बरं जाऊन. उनवणी तरी तापत असे. बाईसा म्हणते गरम पाणी तर तापायला ठेवलेलं आहे, कशाला ओरडत आहे काय माहित. तर हंसराजू गेली, हंसराज गेली तया ते म्हणितले. आणि त्या हंसूबाईला पांडा म्हणतो, आओ तू का आली सी, तू का बरं आली? आओ नागूबाई ते धाडी का ओ, नागूबाईला पाठव म्हणजेच बाईसाला पाठव. हंसराजू मागवती आली. हंसराजू जी होती ती पुन्हा मागवती बाईसांकडे आली. बाई पांडा तुमते बोलाविताई. बाईसाला येऊन हंसूबाई म्हणते, बाई तो जो पांडा आहे तो तुम्हालाच बोलवत आहे, माझं काही काम नाही तिथं. मग बाईसे गेली, बाईसा गेली. रात्रीचे वृत्तांत सांगितले. रात्री जे काही स्वप्न पडलं त्या पांडाला ते सर्व बाईसांपुढे त्या पांडाने सांगितलेलं आहे. आओ नागूबाई हे गोसावी कौन ऐसे तू जाणसी ना. नागूबाई तुला हे गोसावी कोण आहेत तुला काही माहिती नाही. तो बाईसी म्हणितले ना नेणो. बाईसा म्हणते नाही मला काय माहिती नाही. आओ हे द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळ गोसावी. पांडा सांगायला लागला स्वामी बाईसांना की हे गोसावी म्हणजे साक्षात द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळ आहेत. आओ गोसावी बोलावी का ओ, जाय बरं जाऊन गोसावी यांना बोलवून आण. मग ती मग मी त्या गोसावी अशी दंडवत करीन. बाईसाला पांडा म्हणतो की जाऊन स्वामींना बोलवून आण, मी त्या स्वामींना दंडवत करू इच्छितो, मी त्यांना दंडवत करेल तू जर बोलवून आणलं तर. तो बाईसे हरी खैली. बाईसाला हर्ष झाला, आनंद झाला की माझा पण शिष्य स्वामींच्या भक्तीमध्ये लागणार आहे आता. सुख झाले, सुख झालं. गोसावी ते बोलावू आली. स्वामींना बोलवण्यासाठी बाईसा आली. गोसावी भोगनारायणी आसन होते. स्वामींना भोगनारायणाच्या मंदिरामध्ये आसन होतं. बाईसी विनविले. बाईसा विनंती करतात, बाबा पांडा बोलावित असे तरी तेथे बीजो बीजे किजो का बाबा. बाईसा म्हणतात स्वामींना येऊन, बाबा पांडा जो आहे तो तुम्हाला बोलवत आहे, तर चला तिकडे. यावर स्वामी म्हणतात, सर्वज्ञ म्हणितले हे काई तयाची नाथेचा बैलू. स्वामी म्हणतात की आम्ही काय त्याचे व्यसन घातलेले बैल आहोत? ऐसे तयाची बोलाविलिया येईल, त्यांना बोलवलं म्हणजे आम्ही जायला, आम्ही काय बैल नाही ना. बाबा बीजे करावे. बाईसा विनंती करतात, बाबा काही का असेना पण चला बिचार बोलवत आहे. बाईसाला वाटलं लागला ईश्वर धर्माला तर चांगली गोष्ट आहे, स्वामींच्या शरण आला तर, म्हणून बाईसाच विनंती करतात, बाबा काही का असेना परंतु चला ना तुम्ही. मग गोसावी तयाची गुंफेसी बीजे केले. मग स्वामी त्यांच्या गुंफेमध्ये गेले. तयाची धाकुटी एसी सांकट गुंफा होती. त्या महात्म्याची म्हणजेच पांड्याची गुंफा कशी होती तर धाकुटी म्हणजे लहान अशी गुंफा होती, फार लांब रुंद मोठी धाटी अशातला काही प्रकार नव्हता, एकदम छोटीशी गुंफा होती. ते रुजाग्रस्त ऐसे होते, ते रुजाग्रस्त म्हणजे बिमार होते. उंबरिया बाहेरी दोन्ही श्रीचरण. कारण काय होतं, त्यानं स्वामींना बोलून घेतलं, तो स्वतः का गेला नाही तर तो बिमार होता. उंबरिया बाहेरी दोन्ही श्रीचरण, आतमध्ये पण जाता येत नव्हतं, एवढी छोटी गुंफा. स्वामी बाहेरच उभे होते, उंबरा बाहेर स्वामींचे दोन्ही पाय होते श्रीचरण. ओटियावरून सरळ घातली, ओट्यावरून स्वामींच्या श्रीचरणावर त्याने लोळण घातली. श्रीचरणावरी माथा ठेविला, स्वामींच्या श्रीचरणावर माथा टेकवला. मग ओट्यावरी बर्वे आसन रचिले, स्वामींना चांगलं आसन रचलं ओट्यावर. गोसावी आसनी उपविष्ट झाले, स्वामी आसनी उपविष्ट होतात. दंडवत घातले, श्रीचरणा लागले, स्वामींना साष्टांग दंडवत घातले, स्वामींच्या पाया पडला तो. मग गोसावी यांचे श्रीचरण प्रक्षाळन केले आणि मग त्याने स्वामींचे जे श्रीचरण होते ते प्रक्षाळन केले. चरणोदक घेतले, स्वामींचं चरणोदक घेतलं घेतलं पाय धुवून जे काय पाणी उरलं होतं ते चरणोदक म्हणून घेतलं. असं चरणोदक घेतल्यानंतर मग अवघी गोष्टी गोसाविया पुढा सांगितली. सर्व गोष्ट म्हणजे रात्रभर त्याने काय दुःख भोगलं, काय त्याला स्वप्न पडलं, हे सर्व पांडाने स्वामींपुढे सांगितलं. आओ नागूबाई हे द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळ गोसावी. आणि मग हा पांडा बाईसांना म्हणतो की नागूबाई, या द्वारावतीकार श्री चांगदेव राऊळांनी मला रात्री झोपेमध्ये वाचवलं, येही माते राखिले म्हणून वाचला ओ, म्हणून वाचलो मी. एरवी मारिते, नाहीतर ते स्वप्नामध्ये आलेले यमदूत मला त्या यमदूतांनी नक्कीच मारला असतं. <coughs> तो बाईसी म्हणितले, बाईसा म्हणतात, हा बाबा, बाबा नाव काई, बाबा तुमचं नाव काय बरं? सर्वज्ञ म्हणितले पांडा म्हणत असे तेची. स्वामी म्हणतात जे पांडा म्हणत आहे ना तेच आमचं नाव आहे. पांडेन विनविले, तो जो पांडा होता तो विनंती करतो स्वामींना, जी जी मज दूध तुपे न मखता आपुला उचिष्टू प्रसादू पाठवावा. एवढी प्रौढी गाजवायचा की आमचा पयोवृत्तीचा मार्ग, आम्ही फक्त दुधाचे पदार्थ खाणारे, दूध पिणारे, याच्या व्यतिरिक्त आम्ही न खाणारे, आम्ही पयोवृत्ती आहोत, आमचा पयोवृत्तीयांचा मार्ग सर्वश्रेष्ठ आहे, एवढा म्हणणारा हा पांडा आता काय म्हणतो बघा, मला दुधाने आणि तुपाने न मखता, म्हणजे दूध आणि तूप न लागलेला असं उच्चिष्ट प्रसाद तुमचा पाठवा, ते माझं पथ्य, ते मला पथ्य होईल. आणि श्रीचरणोदक ते माझं उदक, तुमचं श्रीचरणोदकच मी पाणी म्हणून पिणार आहे आता आयुष्यभर. मग गोसावी दूध तुपे न मखता प्रसादू पाठवी ती. आणि मग स्वामी स्वतःचा उच्चिष्ट प्रसाद जो आहे, ज्या अन्नाला दूध लागलेलं नाही आणि तूपही लागलेलं नाही असं अन्न ते पांडाला प्रसाद म्हणून पाठवायचे. असं त्याने वृत्त घेतलं. असं वृत्तिस्थ होऊन त्याने फक्त आयुष्यभर त्याने काय केलं तर दूध दूध तुपे विना अन्न घ्यायचं आणि स्वामींचं चरणोदक जे आहे ते पाणी म्हणून प्यायचं. तर ते जगले किती? तैसेची दिसा दोचो सरले अंक. त्यांना रुजी अशी जास्त लागलेली होती, परंतु शेवट शेवट का असेना स्वामींचं दर्शन त्यांना घडलं, स्वामींचा प्रसाद त्यांना खायला भेटला, स्वामींचं चरणोदक त्यांनी मरेपर्यंत चार दिवस का असेना परंतु स्वामींचं चरणोदक त्याला प्यायला भेटलेलं आहे. म्हणजे किती अहो भाग्याचा, महद भाग्याचा तो पांडा होता. सुरुवातीला विरोध केला असेल परंतु शेवट त्याचा झालेला आहे का विरोधामध्ये? नाही, तर तो सर्वस्व त्यांना अर्पण केलेला आहे परमेश्वराच्या ठिकाणी. असं तो एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो की स्वामींना तो शरण आलेला आहे आणि स्वामी म्हणतात आमच्या ठिकाणी शरण आला त्याला मरण नाही, म्हणजेच त्याला स्वामींनी नक्कीच चांगलं फळ दिलं असेल, हे काही वेगळं सांगायला लागणार नाही. तर आपलं हे चरित्र आजचं इथे संपलेलं आहे. उद्याच्या सत्रामध्ये आपण नवीन चरित्रासह नक्कीच भेटूया. चरित्र जर अजून तुम्ही लाईक केलं नसेल हे तर लगेच चरित्राला लाईक करा. नवीन दर्शक कोणी आले असतील त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन अवश्य दाबा. बेल बटन दाबल्यानंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी असं स्वामींचं नवीन चरित्र अपलोड केलं की सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि असं नवीन चरित्र स्वामींचं सर्वप्रथम तुम्ही श्रवण करू शकाल. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय श्रीकृष्ण. दंडवत हो.